अरे रे रे, आपलं थोडं दुर्लक्ष झालं की असं करून ठेवतात. पूर्ण केसामध्ये तो क्ले इरेझर लावून ठेवला आहे. Hi Griva, good morning.
Good morning friends, आम्ही गणपतीची शाँपिग करायला चाललोय. ती शॉपिंग झाली तर आम्ही जाणार आमच्या गावाला. मग आम्ही परत आमच्या घरी रिटर्न येणार.
आणि मग उद्या काय आहे?
उद्या आमची तर एक्झाम आहे.
प्रॅक्टिस पेपर आहे ना?
Practice paper GK.
काल हेअर्समध्ये काय लावलेलं तुम्ही?
क्ले.
ते इरेझर क्ले सारखं येते. मग ते लावायचं की नाही लावायचं आता?
नाही लावायचं.
काय झालं त्याने?
डोक्याला लावलेलं.
हां, मग काय झालं तुझं?
अटकलेली.
मग केस कापले ना थोडेसे?
हा.
हां, मग असं करायचं का परत?
नाही.
कोणतीही क्ले, चिंगम हेअर्सला लावायचं
लावायची. नाही.
गणपतीच्या सुट्ट्यांचे सारखे वेध लागले. आता शॉपिंगला जायचं आहे. खूप वेळ झालं पप्पांची वाट बघताय, पण पप्पा काही येतच नाही आहेत. आता वाट बघून बघून बोर झाल्या
सारखी मस्ती. चल इकडे.
खूप वेळ झाला.
आणि तितक्यातच पप्पांची गाडी आली.
आमचं ब्रेकफास्ट पण झाला. अगं ब्रेकफास्ट नाही केला.
हे घेऊन जा. बाजारामध्ये सगळीकडे गणपतीचीच वर्दळ.
गणपती बाप्पाचे मोदक असते ना, गोल गोल.
खूप ऊन लागत होतं. रविवार होता, खूप ऊन होतं रविवारी. त्यामुळे शॉपिंग केल्यानंतर
ग्रीवा ग्रीशाला तर आवडलीच असेल, बर्फ आहे ना तर, आहे ना ग्रीवा?
उन्हामध्ये थोडं थंड थंड म्हणून शहापूरमध्ये फेमस गुलाब लस्सी पिलं. इथेही गणपतीसाठी कापूस घेतला, त्यानेही खूप वेळ वाट बघावी लागली आम्हाला. आणि हे छोटं मलाच घ्यायचं आहे बॅग, मी कोणालाही देणार नाही.
आमचा बाहुबली बघा, बाहुबली.
मग त्यानंतर घरी आलो. जेवण नव्हतं बनवलेलं, मग आल्यावर आम्ही जेवण बनवलं, जेवण केलं आणि मग आम्ही त्यानंतर आम्ही गावी निघालो होतो. बाजारामध्ये पूर्णतः दिवाळी आणि गणपती असलं की आपण जसं घर सजवतो तसंच बाजारही नटलेला असतो. रंगीबिरंगी लाईट,
काय
कलरफुल फ्लॉवर्स, छान वाटतं. बाजार आणि घर सगळंच भरून निघालेलं असतं.
हे बच्चा, तू खूप छान दिसतेस. हा?
एक नंबर.
वाव, व्हेरी नाईस, खूप सुंदर. कुठे चाललात?
फाटा.
कशाला चाललात?
गणपतीच्या डेकोरेशनला.
गणपतीच्या डेकोरेशनला. तू कुठे चालली?
गावाला गणपतीच्या डेकोरेशनला.
गणपतीला. गणपतीला कोण कोण मजा करणार मग?
मी मी माझा फर्स्ट नंबर आहे, मीच मजा करीन पहिले.
मजा करणार? पहिल्यांदा तू काय मजा करणार तू?
पहिले मी मस्त डान्स करीन.
गणपतीला ओके, तू काय करणार?
एकदम ठिकाण धिंगता.
अच्छा.
काका काय करीन?
आम्ही डेकोरेशन करणार, बाप्पाची तयारी करणार, हा, बाप्पाची पूजा करणार आम्ही.
काका खूप दिवसांनी भेटलेले, त्यामुळे मम्मी आम्हाला
बाबा
बाप्पा नाही एवढ्या लवकर कसं?
तुझ्यासोबत नाही तर काकासोबत बसायचं आहे. मग काकाला त्याने त्यांच्यासोबत ठेवलेलं आणि मला पुढे बसवलेलं, कारण काकासोबत अशी मस्ती करायची असते ना. आधी ऊन होतं आणि क्षणात मुसळधार पाऊस पडायला लागला.
तुम्ही संध्याकाळी उशिरा निघा.
आता वाटतंय की नाही हे गणपतीचं घर बघितलं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे काही आणि काही कामात बिझीच होते. कोणी घर साफ करत आहे, कोणी अंगण साफ करत होतं, कोणी डेकोरेशनसाठी व्यस्त होतं. असे वाटत होतं की नाही गणपतीची तयारी चालू आहे म्हणून.
तुम्ही जर केला तर स्प्रे होईल का?
हे आता छोट्या बाटल्या पाहिजे, आता छोट्या काड्या पाहिजे का?
हीच तर खरी गणपतीची मज्जा असते.
ठीक आहे, बघ किती.
मग इथे आमचे डेकोरेशन काय करायचं ते चाललेलं, त्यानुसार आम्ही तर त्यांनी माती तर आणली आतमध्ये, पण त्याच्या मागे ही छोटी मुलं तिथेच राहिली होती आणि त्यांनी मस्त मजाच मजा केली तिथे.
त्या पूलमध्ये.
गणपती सणाला हीच खरी रंगत असते. तसे आपण एकत्र इतके दिवस राहत नसतो. गणपती असले की आपण खूप दिवस सगळेजण एकत्र राहतो, एकत्र एन्जॉय करतो, खेळ खेळतो. आणि मग त्यानंतर आमचा हा रात्रीचा परतीचा प्रवास झाला. एकंदरीत गणपती आले की छानच वाटतं, सगळ्यांना मजाच मजा वाटते. आता गणपतीच्या दिवसाची आतुरता. गणपती बाप्पा मोरया.